उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे बुधवारी विमान अपघातात निधन झालं आणि दुसऱ्याच दिवशी म्हणजे गुरुवारी शोकाकुल वातावरणात त्यांचे अंत्यसंस्कार करण्यात आले. आज तिसऱ्या दिवशी माहिती मिळते या संपूर्ण अपघाताची आता C I D चौकशी होणार आहे. त्यात देखील एक चर्चा मोठ्या प्रमाणात घडते की ऐनवेळी अजित पवारांच्या विमानाचा पायलट देखील बदलण्यात आला होता. दोन्ही घटना आपण सविस्तर जाणून घेऊया. पहिला विषय C I D चौकशीचा. मिळालेल्या माहितीनुसार फॉरेन्सिक टीमने अपघातस्थळी जाऊन तपासणीसाठी नमुने गोळा केलेत. या अपघाताची नोंद बारामती पोलीस ठाण्यात देखील करण्यात आली आहे. ॲक्सिडेंटल डेथ रिपोर्टच्या अनुषंगाने पुढील तपास करण्यात येणार आहे. दरम्यान अपघात स्थळावर कोणालाही जाऊ न देण्याच्या सूचना देखील बारामती पोलिसांना देण्यात आल्या. या विमान अपघाताचे तांत्रिक बाबी तपासण्यात येणार असून केंद्रीय हवाई उड्डाण मंत्रालय जे आहे त्यांनी लोकांच्या मनातील संशय दूर व्हावा यासाठी ही C I D चौकशी करण्याचा जो निर्णय आहे तो घेतलाय. या अहवालानुसार आता काय बाबी समोर येतात हे याकडे देखील सर्वांचं लक्ष आहे. C I D चौकशी अगोदर विमान अपघात तपास ब्युरोकडून म्हणजेच ए ए I B कडून तपास सुरू करण्यात आला होता. या सगळ्या घटनाचा तपास जो आहे तो पहिल्यांदाच ए ए I B ने एक सुरू केलेला. तीन सदस्यीय पथकाने ब्लॅक बॉक्स ताब्यात घेतला. विमान अपघात आणि घटना याचा तपास सुरू करण्यात आला. मग कालबद्ध पद्धतीने आणि पारदर्शक पद्धतीने हा तपास होईल. या अपघातातील सर्व टेक्निकल रेकॉर्ड्स, ऑपरेशनल तपास जे आहे, तपशील जो आहे आणि घटनास्थळावरील फॅक्ट्स काय होते या सगळ्याचा तपास केला जाणार असल्याचं आता म्हटलं जात आहे. बारामती विमानतळावर कमी दृश्यमानता होती म्हणून अपघात झाल्याचे अनेक जण सांगत आहेत, पण खूप दूरच्या सीसीटीव्ही मध्ये विमान घिरट्या घालताना स्पष्ट दिसतंय. जर तिथं धुक्याचं वातावरण असेल तर सीसीटीव्ही इतक्या दुरून हे विमान कसं दिसतंय असा सवाल उद्धव ठाकरे शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी एक विचारलाय. या अपघाताची चौकशी म्हणून झालीच पाहिजे असं त्यांनी म्हटलंय. या सगळ्यात दुसरा मुद्दा समोर येतोय तो म्हणजे ऐनवेळी अजित पवारांच्या विमानाचा पायलट बदलण्यात आलेला का? मीडिया रिपोर्टनुसार ज्या विमानामध्ये अजित पवार होते ते विमान दुसराच पायलट चालवणार होता. या कंपनीने बारामतीच्या उड्डाणासाठी दुसऱ्या वैमानिकाची निवड केली होती. मात्र बुधवारी तो वैमानिक हा वाहतूक कोंडीत सापडला, मुंबईच्या ट्रॅफिकमध्ये अडकला तो आणि त्याला फ्लाईटसाठी पोहोचण्यास उशीर होत होता. मात्र वक्तशीर अजित पवार यांना बारामतीला पोहोचण्यास उशीर झाला असता म्हणून विमान कंपनीने ही जबाबदारी कॅप्टन सुमित कपूर यांच्याकडे सोपवली. त्यानंतर त्यांच्यासह को पायलट शांभवी पाठक यांनी या विमानातून उड्डाण केलं. लोकमतने देखील पायलट नंतर बदलण्यात आल्याचं सांगितलंय. लोकमत म्हणतंय पंधरा हजार तासांहून अधिक उड्डाणाचा दांडगा अनुभव असणारे कपूर हे या क्षेत्रातील दिग्गज मानले जात होते. मात्र त्या दिवशीची तीन किलोमीटरची कमी व्हिजिबिलिटी आणि तांत्रिक बिघाडामुळे त्यांचा जास्त काही एक त्यांना देखील काही करता आलं नाही असं लोकमत म्हणतंय. विमान उड्डाण अभ्यासक, एव्हिएशन अभ्यासक रोहित चंदावरकर यांनी या सगळ्यात कमी व्हिजिबिलिटीचा विषय जो आहे तो नसावा असं त्यांचं मत आहे. रोहित चंदावरकर म्हणतायत या सगळ्यावर महिना दोन महिने अधिकृत चौकशी झाल्याशिवाय मुख्य कारण तर समोर येणार नाहीये, पण जे विमान दूरच्या सीसीटीव्ही मध्ये दिसतंय त्यांना तीन किलोमीटरचा परिसर दिसणं म्हणजे तिकडे पुरेशी व्हिजिबिलिटी आहे असं आपण म्हणू शकतो असं त्यांचं मत आहे. आणि हे विमान एका सीसीटीव्ही मध्ये स्पष्ट दिसतंय की ते डाव्या बाजूला बॅलन्स जाऊन कोसळले, यामुळे टेक्निकल एररचा विषय समोर येतोय असं चंदावरकर म्हणताय. मात्र या सगळ्यावरती आता सीआयडी चौकशीतून काय समोर येतंय हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.